वडील जवळपास 5 वेळा आमदार झाल्यानंतर मुलगा rahul awade आता हे पहिल्यांदा विधानसभेची पायरी चढले, शपथ घेतलेली आहे. सर, विधानसभेची पायरी चढलेली आहेत, कसं वाटतंय?
जबाबदारीची जाणीव आहे. जे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये तमाम प्रश्नाला मार्गी लावायचा एक त्या ठिकाणी न्यायमंदिर आहे. त्या न्यायमंदिरामध्ये आता पुढची कामं अतिशय जबाबदारीनं पार पाडायची जबाबदारी माझ्यावरती आहे आणि मला खात्री आहे की महायुती सरकारच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी कामं करू.
नक्कीच आता जबाबदारी वाढलेली आहे, अनेक तुम्हाला यापुढे मतदारसंघातली कामं करायची आहे, जनतेने देखील विश्वास टाकला, कशा प्रकारची पुढची रणनीती असणार आहे?
विकास हाच मुद्दा घेऊन आम्ही इलेक्शनला सामोरं गेलेलो आणि विकासाच्या माध्यमातून इचलकरंजीचा सर्वांगीण विकास, सगळ्या प्रश्नांना चांगल्या पद्धतीनं हात घालून विकास हाच मुद्दा आमचा येणाऱ्या 5 वर्षामध्ये माझा कामाचा राहील.
नक्कीच वडिलांचा अनुभव देखील त्यांच्यासोबत वावरलेले काही क्षण असतील किंवा काही महत्त्वाच्या घटना असल्या देखील तुम्हाला अनुभवातून शिकायला मिळणार आहे, ते देखील पुढे कामी येणार तुमच्या?
हो, 100%. माझे वडील 5 वेळा या ठिकाणी आमदार होते आणि त्यांचा अनुभव, त्यांचं मार्गदर्शन 100% मला फार महत्त्वाचं असणार आहे. त्यांच्या अनुभवातून, त्यांच्या मार्गदर्शनाखाली इचलकरंजीचा विकास करायचा माझं प्रामाणिक प्रयत्न असेल.
ताई, काय सांगाल, घरची कामं सांभाळून देखील मात्र आता मिस्टर जे आहेत ते आमदार झालेले आहेत, विधानसभेची पहिली पायरी चढलेली आहे, कसं वाटतं तुम्हाला?
नक्कीच संघर्ष मोठा होता म्हणल्यावर आता जबाबदारीही तितकीच मोठी आहे आणि येणाऱ्या काळात, भविष्यकाळात आम्हाला नक्कीच इचलकरंजीसाठी, आमच्या मतदारसंघासाठी जे काय करायला लागेल ते त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, नक्की करूच.
शेवटी घरून देखील सपोर्ट महत्त्वाचा असतो, काय अशी महत्त्वाची गोष्ट आहे तुम्ही त्यांना नेहमी सांगत असतात?
लोकांबरोबर आपण प्रामाणिक राहणे हे सगळ्यात मोठं मला वाटतं एक आपण ध्येय ठेवायला पाहिजे. बाकीच्या गोष्टी काय पुढे मागे होत असतात, पण आपण आपल्या चांगल्या मनाने लोकांची कामं करत राहणे एवढंच मी त्यांना सारखं सांगत असते.
ताई, तुम्ही काय सांगाल, वडील आमदार झालेले आहेत, कसं वाटतंय तुम्हाला? तुम्ही देखील आता विधानभवनामध्ये आलात, वडिलांनी पहिल्यांदा विधानभवनाची पायरी चढलेली, कसं वाटतं तुम्हाला?
नगदी छानच वाटतं. मी त्यांना 20 वर्षांपासून त्यांना नेहमी राबताना बघितलेलं आहे, कामं हे करत आलेत त्यांनी आणि बघितले, आता फक्त त्याचं फळ मिळालेलं आहे.
नक्की सर, आता विधानसभेतील जनतेची जबाबदारी वाढलेली आहे, त्यांची कामं देखील करायची, यापुढे कशी रणनीती असणार आहे, काय महत्त्वाची कामं आहेत ते केली पाहिजेत किंवा काय जनतेच्या महत्त्वाच्या समस्या आहेत आता ते पूर्ण मार्गी?
इचलकरंजी विधानसभा हा वस्त्रोद्योग नगरी आहे. त्या वस्त्रोद्योग नगरीमध्ये यंत्रमाग व्यवसायाला चांगल्या पद्धतीनं त्यांची कामं मार्गी लावणं, त्याचबरोबर आमच्या इथं पाण्याचा प्रश्न जो मार्गी लावणं हा महत्त्वाचा विषय आहे. इचलकरंजी महानगरपालिकेच्या माध्यमातून चांगलं कार्य काम करायचं जबाबदारी माझ्यावरती. त्याचबरोबर माझ्या मतदारसंघामध्ये ग्रामीण आहे, कामगार आहे, शेतकरी आहेत, तरुण आहेत, महिला माता भगिनी, लाडक्या बहिणी आहेत, त्या सगळ्यांना त्यांनी आम्ही जे इलेक्शनच्या माध्यमातून आमचा जो अजेंडा होता तो अजेंडा पार पाडायची जबाबदारी आमची.
काय जनतेला मेसेज द्याल, काय आश्वासन द्याल, काय आश्वासित कराल जनतेला मतदारसंघात?
100% आश्वासित करू इच्छितो की जी आम्ही इलेक्शनच्या माध्यमातून आम्ही जो शब्द दिला आहे तो येणाऱ्या 5 वर्षामध्ये पूर्ण करायची जबाबदारी माझी आहे आणि खास करून पिण्याच्या पाण्याचा विषय आणि यंत्रमागाचा विषय आम्ही यशस्वीपणे मार्गी लावू.
की सरकार तुमचं आहे, मोठी संख्या आहे, विरोधी पक्षनेते देखील बसण्याची या ठिकाणी शक्यता नाही आहे. कशी तुम्ही विधानसभेतील कामं पार पडणार आहात किंवा काय सांगाल त्याबद्दल?
काम करायला स्कोप चांगला आहे. विरोधी पक्ष नेता आहे का नाही हा महत्त्वाचा विषय नाही. आता आमचा हा महत्त्वाचा विषय आहे की आम्ही एक आमदार म्हणून काय करायचं, कशा पद्धतीनं प्रश्न मार्गी लावायचं आणि त्या पद्धतीनं सगळं नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री फडणवीस साहेब असू दे, शिंदे साहेब, पवार साहेब यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ताकदीनं इचलकरंजीचा विकास, आम्ही सर्वांगीण विकास करू.
नक्कीच महायुतीतील सगळ्या नेत्यांच्या ताकदीनं इचलकरंजीचा विकास करू असं आव्हाड यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन हर्ष कांबळे सह रणजित इंगळे, लोकमत, मुंबई.